काही लोकांनी काल परवा टीका केली, टीकेला उत्तर देणं गरजेचं आहे. एक ज्येष्ठ मंडळीत आपण सगळ्यांचा आदर करतो. आबासाहेबांनी शाळेत जाणाऱ्या मुलाला मुलाचा सुद्धा आदर केलाय, आपला तोच विचार टिकवायचा. एका ज्येष्ठ पुढाऱ्यांनी एका सभेमध्ये म्हणले की बाबासाहेबांचं नाव मतदार यादीत आता आलंय, त्याच्यावर थांबला नाही गडी. माझी आई वडील काढले, माझ्या सारख्याचे आई वडील काढले जात आहेत मतदानापूर्वी. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, काढू द्या. पण त्याच पुढाऱ्याला मला विचारायचं आहे, तुम्ही तीस वर्ष या तालुक्यात राजकारण करत होता, पाच ठोस कामं दाखवा जी की तुमच्या कार्यकाळात घडली आणि त्याचा जनतेला फायदा झाला. मग मी कधी आलो आणि कधी नाव आलं ही नंतर बोलू. एक जण दुसरा दुसरे नेते म्हणाले, मी आबासाहेबांची एवढ्या वर्ष सेवा केली. आता स्वर्गीय आबासाहेबांना नव्वदव्या वर्षी मुंबईला एका दवाखान्यामध्ये मी घेऊन गेलो होतो आणि त्यावेळेस मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं, आबासाहेब नव्वदाव्या वर्षी सुद्धा स्वतःची कपडे स्वतः घालत धुत होते. नातवाला सुद्धा त्या कपड्याला हात लावू दिला नाही. शेवटच्या काळामध्ये दृष्टी थोडी कमी झाली होती, चालत असताना कुणाच्या तर हाताला धरून आधार घेतला नाही. आयुष्यभर त्या माणसाने स्वावलंबी जीवन जगलं. मग तुम्ही कसली सेवा केली? ते म्हणले, शांत, चुकीचं बोलायचं नाही. ते म्हणले आम्ही आबासाहेबांच्या विचाराचे वारस आहे. तुम्ही सर्वजण आबासाहेबांच्या विचाराचे वारस आहे, पण तुलना करा. स्वर्गीय आबासाहेबांनी आयुष्यभर निष्कलंक जीवन जगले, चारित्र्याला एकही डाग लावू दिला नाही. ह्यांच्या या दोन गोष्टी कुठं आहेत? त्या आहेत काय? तुलना तर करा, आपण काय बोलतो काय नाही.
मागच्या तीन वर्षामध्ये या दोघांनी मिळून एक तालुक्यात मलिदा गँग तयार केली. ठराविक लोकांना कामाच्या माध्यमातून निधी द्यायचा आणि त्या निधीतून टक्केवारी घेऊन स्वतःचा विकास केला. साठ वर्ष राजकारण करत असताना यातले बरेचसे ठेकेदार त्यावेळेस आबासाहेबांसोबत काम करायचे. एखादा ठेकेदार दाखवा आणि त्यांनी सांगावं की ज्या ज्या कामं दिली गेली त्या कामाच्या माध्यमातून आबासाहेबांनी काय मागितलं, टक्केवारीच्या माध्यमातून एखादी गोष्ट मागितली का? जर एखादा जर ठेकेदार या तालुक्यात तुम्ही दाखवला तर आम्ही राजकारण सोडू. मागच्या काही दिवसापासून लोकांना त्रास दमदाटी केली जाते. घाबरू नका, फक्त पंधरा दिवस शांत बसायचं. स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याची सेवा करत असताना गोरगरीब दीनदलित कष्टकरी वर्गाला न्याय दिला. ही लोक पाणी आणलं म्हणतात, दोन मिनिटं समजू आणलंय. इथं काय वंचित शेत जमिनी आहेत पाण्यापासूनच्या. जे पाणी आलं टेंभू आणि म्हैसाळच्या माध्यमातून ते दोन हजार एकोणीसच्या पूर्वी आलं आणि त्या पाण्याच्या माध्यमातून तालुक्यातल्या सत्तर टक्के जमिनी ओलिताखाली आल्या. पाच वर्षात मग राहिलेलं सगळं खांगाळून काढायचं होते. एवढंच पाच वर्षात पाणी येत होतं तर काढायचं होती. पाणी आणण्यासाठी स्वर्गीय नागनाथअण्णा नाईकवाडे आबासाहेबांनी तुम्हाला सोबत घेऊन तीस वर्ष पाणी परिषदा घेतल्या आणि त्यानंतर पाणी आले. संघर्ष करावा लागतो, एवढं सोपं पाणी येत नसतं.